असुविधांचा विळखा, समस्यांचा वेढा अशीच चाळीसगाव शहराची ओळख. 45 वर्षापासूनचे हेच जळजळीत वास्तव 2022 पर्यंत अगदी जैसे थे तसेच होते. इतर शहरांसारखेच चाळीसगाव शहर होते. वैभवशाली चाळीसगावच्या परंपरेला शहरातल्या नाकर्त्या राज्यकर्त्यांनी नामशेष केले. शर्मेने मान खाली घालायला लावणारे. मात्र अवघ्या 42 महिन्यात हे चित्र पूर्णपणे पुसून नव्या स्मार्ट चाळीसगावचे शिल्पकार ठरलेल्या आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी शहराच्या शाश्वत विकासाचा नवा कॅनव्हासच चितारला आहे. चाळीसगाव बदललं, बदलतंय हा विश्वास प्रत्येकाच्या मनात निर्माण झालाय. हा मार्ग स्मार्ट चाळीसगावचा आहे. हे स्वप्न पुढच्या पिढ्यांचे असून ते आज आमदार मंगेशदादा चव्हाण जिद्दीने साकार करीत आहेत. विकास, प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जातोय. चार जिल्ह्यांच्या सीमांना स्पर्श करणारा भवताल, दळणवळणाची सुपरफास्ट कनेक्टिव्हिटी, अध्यात्माचा दरवळ आणि जातीय सलोख्याचे बांधीव असणारे विणकाम, थोर विभूतींचा पदस्पर्श यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य शहर चाळीसगावचे व्यक्तिमत्व असे लोभस आहे. असे सर्व बेरीज असताना केवळ राजकीय इच्छाशक्तींसह दूरदृष्टीचा अभाव, भरकटलेल्या स्वार्थी नेतृत्वामुळे या शहराची गेल्या 50 वर्षात सातत्याने विकासाच्या वर्तुळातून पिछेहाटच झाली. निसर्गाने भरभरून द्यावं आणि नाकारत्या राजकीय कर्तृत्वामुळे सर्व निसटून जावं अशी भयावह स्थिती. नगरपालिकेची निवडणूक तर नेहमीची येतो मग पावसाळा याप्रमाणे प्रत्येक वेळी लढवली गेली. रस्ते खड्डेमय झालेले, गटारेही तुडुंब भरून वाहणाऱ्या, पाणी पुरवठ्याची समस्याही तशीच जुनी, कचऱ्याचे ढीग तसेच, दुर्गंधीही तशीच किळस आणणारी, उद्यानाची दयनीय अवस्था, प्रभागातील खुल्या भूखंडांचा विकास नाही, नवीन नागरी वस्त्यांकडे होणारे दुर्लक्ष, कोणताही बदल नाही. बदलायची ती फक्त निवडणुकांची वर्ष. ना कधी समस्या सुटल्या, ना कधी विकासाचे विजन राबवले गेले. 2016च्या निवडणुकीत तत्कालीन पोस्टर बॉय आमदाराला प्रतिसाद देत चाळीसगावकरांनी परिवर्तनाला कौल दिला. शहर भकास बिघाडीला सभागृहातील दणदणीत बहुमतही दिले. चाळीसगावकरांनी पोस्टर बॉय आमदाराला आणि शहर भकास बिघाडीला नांदा सौख्य भरे अशी सत्ता राबवण्याची सुवर्णसंधी दिली.
मात्र या दोघांनी कुरघोडीचे राजकारण करीत पालिकेला भ्रष्ट कारभाराचा वसुली अड्डा बनवले. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पडद्याआड एकमेकांची गळाभेट घेतली तर नागरी प्रश्नांना अडगळीत टाकले. शहरवासियांना वेठीला धरून फक्त खिसेभरू कार्यक्रम राबवला. एकमेकांवर चिखलफेक करून दाग अच्छे होते है असा निर्लज्जपणा दाखवला. नागरी सुविधा, दैनंदिन सुविधा यांची बोंबाबोंब झाली. पालिका गैरकारभाराने पोखरली गेली. चाळीसगावकरांचा सपशेल भ्रमनिरास झाला. आगीतून निघावे आणि फपुट्यात पडावे अशीच नागरिकांची अवस्था झाली. बरोबर 42 महिन्यांपूर्वी या बजबजपुरीने व्यापलेल्या अंधारात सुंदर व स्मार्ट चाळीसगाव, हरित चाळीसगाव असा भल्या कामाचा झेंडा खांद्यावर असणाऱ्या कार्यसम्राट आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी चाळीसगाव शहराच्या शाश्वत विकासाचा पहिला दीप पेटवला आणि अवघा आसमंत उजळून निघाला. आपले चाळीसगावही बदलू शकते, विकासाचा मुख्य प्रवाह येथेही वाहू शकतो असा नव्या विश्वासाचा बीजांकुर इथल्या 1.5 लाख लोकसंख्येच्या मनपटलावर अंकुरला. विकास हा केवळ शब्द नाही, ती भावी पिढ्यांसाठी उत्कर्षाची दिशाही असते. मागच्या पिढ्यांच्या कोरड्या ऋणानुबंधांचे दाखले देण्याऐवजी येणाऱ्या पिढ्यांसाठी हे माझे चाळीसगाव असे अभिमानाने सांगणारी ही शहराच्या रचनात्मक व सर्वांग सुंदर विकासाची यात्रा आहे. या प्रगती रथाचे सारथ्य अर्थातच आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या पेरत्या हातांमध्ये एकवटले आहे. त्यांनी शहरातील मूलभूत असुविधांचा निपटारा तर केलाच, त्यासोबतच चाळीसगावला जिल्हा करायचंच असे व्हिजनही राबवले. त्यामुळेच गेल्या 3.5 वर्षात चाळीसगाव शहराचा कायापालट झाला आहे. हे एक क्षण एखादा जादूचा चित्रपटच आपण पाहत आहोत असे वाटते. ही विकासाची जादू आमदार मंगेशदादांच्या सततच्या धडपडीमुळे साकारली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रात विकसित शिरपूरचाच नव्हे तर विकासाच्या स्मार्ट सुविधा असणारे चाळीसगाव असा दाखला दिला जातो. म्हणूनच आमदार मंगेशदादा चव्हाण नव्या चाळीसगावचे the great शिल्पकार ठरले आहेत. आमदार मंगेशदादा चव्हाण यांची आमदार पदाची कारकीर्द 6 वर्षाची, परंतु यातील 2.5 वर्ष त्यांच्या वाट्याला विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आली. सोबत कोरोना महामारीनेही त्यांची परीक्षा घेतलीच, मात्र ते डगमगले नाहीत. त्यांनी 40 गावातील सर्व समस्यांचा अभ्यास केला, त्या सोडवण्यासाठी नियोजन केले. राज्यात महायुतीचं सरकार सत्तारूढ झाल्यानंतर त्यांनी चाळीसगावच्या चौफेर विकासाचा कुदळ मारला, प्रगतीचा मंगल कलश ठेवला. प्रशासकीय सेवा, आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा, कार्यालयांच्या अद्ययावत इमारती, मुख्य व अंतर्गत रस्ते, सिंचन सुविधा, चौकांचे सुशोभीकरण, सर्व समाज घटकांना न्याय, उद्यानांची निर्मिती, प्रश्न व समस्यांची रांग अशी मोठी होती. तथापि आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी हा चक्रव्यूह भेदला.
शहरात दिमाखदारपणे उभी राहिलेली मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, MH 52 उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची मुहूर्तमेढ करून याच कार्यालयासाठी जागा मिळवून निधीही मंजूर करून घेतला. विस्तारित न्यायालय इमारत, उत्पादन शुल्क विभागाचे सर्व सुविधायुक्त कार्यालय, पंचायत समिती इमारत, 100 खाटांचे रुग्णालय, पशुवैद्यकीय दवाखाना, नवे VVIP Raigad विश्रामगृह, अद्ययावत नाट्यगृह, कृषी भवन, तालुका क्रीडा संकुल, प्रांत कार्यालय व निवासस्थाने, शासकीय अधिकाऱ्यांसाठी निवासस्थाने अशी असंख्य विकास कामे साकारली गेली. काहींचे लोकार्पण केवळ आचारसंहितेमुळे थांबले आहे. पुढील 30 वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करून नवीन पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजनही केले. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, संत जगनाडे महाराज, वीर सावरकर, अंधशाळेजवळील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले अशा विविध चौकांचे सुशोभीकरण केल्याने त्यांचा लुक बदलला. शहराचे सौंदर्य शतपटीने वाढले. महापुरुषांच्या स्मृतींचा जागर झाला आणि सर्व धर्म समभावाची ज्योतही प्रज्वलित झाली. सुवर्णा स्मृती उद्यानाच्या नूतनीकरणाने चाळीसगावकरांचे आयुष्य आनंदमय झाले आहे. शहरात ठिकठिकाणी 25 उद्यानांची निर्मिती करून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी आपण पर्यावरणप्रेमीही आहोत हेच सिद्ध केले आहे. या उद्यानांमुळे प्रभागातील नागरिकांना विरंगुळा व व्यायामाचे हक्काचे ठिकाण उपलब्ध झाले आहे. दत्तवाडी भागात उभारलेल्या संगम सेतूने 10,000 लोकसंख्येचे दळणवळण सुसह्य केले असून महापुराच्या धोक्यालाही अलविदा केले आहे. हा सेतू उत्तर महाराष्ट्रातील पहिला पोर्टल पूल ठरला आहे. यासोबतच महापुरांना निमंत्रण देणारा दयानंद कॉर्नर जवळील पूल जमीनदोस्त करीत नवीन रुंद व प्रशस्त पूल उभारला. इच्छादेवीकडे जाणारा पूल उभारल्याने या तीर्थक्षेत्राकडे नागरिकांचा ओढा वाढला आहे. अण्णाभाऊ साठे जलतरण तलावाचे नूतनीकरण केल्याने दररोज हजारो नागरिकांचा पोहण्याचा आनंद द्विगुणित होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील कैलासवासी रामराव देशमुख यांच्या पुतळ्याचेही नव्याने सुशोभीकरण केल्याने या संपूर्ण परिसराला झळाळत्या सौंदर्याचे तोरणच बांधले गेले आहे. शहरात साकारलेल्या या विकास कामांनी परजिल्ह्यात आणि परराज्यात, परदेशात वास्तव्यास असणाऱ्या चाळीसगावच्या तरुणाईला व भूमिपुत्रांना भुरळ घातली आहे. होय, हे आहे आमचे the best Chalisgaon असे ते आता अभिमानाने सांगतात. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विकासस्नेही दूरदृष्टीतून चाळीसगावचे रुपडे खुलले आहे. भूमिपूजनाच्या दिवशीच विकास कामाच्या लोकार्पणाची तारीख जाहीर करणारा राज्यातील पहिला आमदार असा विक्रमही आमदार मंगेशदादांनी अधोरेखित केला आहे.
मी तुम्हाला सांगतो, रोज आता चाळीसगावला पाणी पुरवठा योजना ही वर्षभरात पूर्ण झाल्यावर चाळीसगावकरांना रोज स्वच्छ पाणी मिळेल याची मी आज तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.
म्हणूनच त्यांनी सांगावं आणि चाळीसगावकरांनी ऐकावं असे त्यांच्या लोकप्रेमाचे गारूड येथे व्यापून आहे.
आता त्यांचा शब्द चाळीसगावकरांसाठी विकास आणि प्रगतीची मंगेश मुद्रा झाली आहे. ते नेहमी म्हणतात, हा तर फक्त ट्रेलर आहे. चाळीसगावच्या माइलस्टोन विकासाचा पिक्चर अजून साकारायचा आहे. हा सर्वांगीण विकास म्हणजे केवळ कामांची यादी नाही, तर मंगेशदादांच्या दूरदृष्टीचा, भारतीय जनता पक्षाच्या विकासाभिमुख विचारांचा आणि नागरिकांच्या विश्वासाचा जिवंत पुरावा आहे. येत्या काळात भारतीय जनता पक्षाच्या केंद्र व राज्यातील सत्तेच्या माध्यमातून १००० कोटी रुपयांची कामे करण्याचा व चाळीसगावला राज्यातील सर्वात प्रगत शहर बनवण्याचा संकल्प आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी केला आहे. The best Chalisgaon घडवण्यासाठी भाजपकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण या असून गेल्या 6 वर्षाच्या कालावधीत शिवनेरी फाउंडेशनचा झेंडा खांद्यावर घेऊन त्यांनी चाळीसगाव शहर व तालुक्यातील सामाजिक कामांचा नवा अध्याय लिहिला आहे. तरुणांसाठी रायगड मोहीम असो, ज्येष्ठांसाठीची पंढरीची वारी असो, प्रतिभाताई या मंगेशदादांच्या खांद्याला खांदा लावून पुढे असतात. शिवनेरी फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत 35,000हून अधिक विद्यार्थ्यांना दप्तर, सायकल वाटपच्या निमित्ताने त्यांचे काम घराघरात पोहोचले आहे. तसेच गरजू विद्यार्थ्यांना 15 लाखांची शिष्यवृत्ती, 150हून अधिक अशा अंगणवाडी सेविकांच्या मुलींच्या लग्नासाठी 25,000चा मामाचा आहेरच्या माध्यमातून त्यांनी आधार दिला आहे. शेती, सिंचन, शहीद सैनिकांच्या स्मृती, महिला सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रात सौ प्रतिभा चव्हाण यांनी आपल्या लोकस्पर्शी कामांची मुद्रा कोरली आहे. विशेष म्हणजे चाळीसगाव शहरातही त्यांनी स्वच्छ चाळीसगाव सुंदर चाळीसगाव या मोहिमेद्वारे समस्त शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. सतत लोकसंपर्क, जनतेच्या सुखदुःखात धावून जाणे, मदतीसाठी तत्पर राहणे असा त्यांचा बायोडाटा विस्तारला आहे. काहींना बायोडाटा तयार करावा लागतो, प्रतिभा चव्हाण यांनी तो निर्माण केलाय. आमदार मंगेशदादांच्या खांद्याला खांदा लावूनच नव्हे, तर त्यांच्या पुढे एक पाऊल टाकून त्या समाजसेवेची खडतर वाट चालत आहेत. एक कर्तृत्ववान महिला नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. पक्षाने उमेदवारी देऊन त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे ही उमेदवारी लादलेली नाही, तर चाळीसगावकरांच्या भावस्पर्शी आग्रहाचे प्रतीक आहे. विकास हा भावनांना कवटाळून मुळीच होत नाही. विरोधकांची 35 वर्ष आणि आमदार मंगेशदादांनी अवघ्या 35 महिन्यात घडवलेला चाळीसगाव शहराचा विकास समोर आहे. आधी केले नि मग सांगितले असाच हा झंझावात असून आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे हात बळकट करण्यासाठी 2 डिसेंबर 2025 रोजी प्रतिभा मंगेश चव्हाण यांच्या कमळ निशाणी समोरील बटण सगळ्यांना दाबावेच लागणार आहे. यासोबतच चाळीसगाव शहरातील सर्व 18 प्रभागात जनतेच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या विविध प्रवर्गातील 36 उमेदवारांना संधी देण्यात आली असून हीच टीम मंगेश पुढे चाळीसगावच्या विकास एक्सप्रेसचे शिलेदार ठरणार आहेत.
तरी भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या पुढील सर्व उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपा उमेदवार, त्यांचा प्रवर्ग व गट पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील सूर्यवंशी करण ईश्वर सिंग. प्रभाग क्रमांक 1 ब सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, पाटील मनीषा शेखर. प्रभाग क्रमांक 2 अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील नयन संजय. प्रभाग क्रमांक 2 ब अनुसूचित जाती स्त्री प्रवर्ग, घोडेस्वार कल्पना मालजी. प्रभाग क्रमांक 3 अ सर्वसाधारण प्रवर्ग, पाटील नितीन रमेश. प्रभाग क्रमांक 3 ब सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, शिरुडे वाणी स्वाती अजय. प्रभाग क्रमांक 4 अ सर्वसाधारण प्रवर्ग, चौधरी हर्षल देवीदास. प्रभाग क्रमांक 4 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, कोठावदे प्राजक्ता भावेश. प्रभाग क्रमांक 5 अ सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, चौधरी रुपाली प्रभाकर. प्रभाग क्रमांक 5 ब अनुसूचित जाती प्रवर्ग, जाधव युवराज भीमराव उर्फ संभा अप्पा. प्रभाग क्रमांक 6 अ सर्वसाधारण प्रवर्ग, खंडेलवाल योगेश श्रीनिवास. प्रभाग क्रमांक 6 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, पाटील योजना धनंजय. प्रभाग क्रमांक 7 अ सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग, पाटील झेलाबाई पुंडलिक. प्रभाग क्रमांक 7 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, देशमुख धनंजय गोपाळ. प्रभाग क्रमांक 8 अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, कारडा पायल विशाल. प्रभाग क्रमांक 8 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, राजपूत सोमसिंग देवसिंग. प्रभाग क्रमांक 9 अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, पाटील अमृता कुणाल. प्रभाग क्रमांक 9 ब अनुसूचित जाती प्रवर्ग, ॲडव्होकेट गौतम ईश्वर जाधव. प्रभाग क्रमांक 10 अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री, मराठे भारती प्रवीण. प्रभाग क्रमांक 10 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, गवळी संभाजी शिवाजी. प्रभाग क्रमांक 11 अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव, पवार हर्षदा बाळू. प्रभाग क्रमांक 11 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाघ अभय विनायक. प्रभाग क्रमांक 12 अ सर्वसाधारण प्रवर्ग, चौधरी ठाकरे अनिल वाल्मिक. प्रभाग क्रमांक 12 ब अनुसूचित जाती प्रवर्ग स्त्री राखीव, जाधव शीतल विजय. प्रभाग क्रमांक 13 अ सर्वसाधारण प्रवर्ग, मिर्झा फकीरा बेग जमाल बेग. प्रभाग क्रमांक 13 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव, चौधरी मेघा मुकेश. प्रभाग क्रमांक 14 अ सर्वसाधारण, देशमुख दीपक गुलाबराव. प्रभाग क्रमांक 14 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव खान रुबीना अमजद खान बाबा ठेकेदार. प्रभाग क्रमांक 15 अ सर्वसाधारण प्रवर्ग शेख वसीम रज्जाक चेअरमन. प्रभाग क्रमांक 15 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव चौधरी नलिनी अमोल. प्रभाग क्रमांक 16 अ सर्वसाधारण प्रवर्ग राजपूत वीरेंद्र सिंग महेंद्र सिंग उर्फ टोनू राजपूत. प्रभाग क्रमांक 16 ब सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव पगार वैशाली एकनाथ. प्रभाग क्रमांक 17 अ सर्वसाधारण प्रवर्ग स्त्री राखीव राजपूत उज्ज्वला विशाल. प्रभाग क्रमांक 17 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग कुमावत प्रशांत शामराव. प्रभाग क्रमांक 18 अ सर्वसाधारण प्रवर्ग बच्चे धर्मराज अनिल. प्रभाग क्रमांक 18 ब अनुसूचित जमाती महिला स्त्री राखीव ठाकूर धनश्री प्रशांत. या सर्व भाजपच्या अधिकृत उमेदवारांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करण्याचा संकल्प आपण करूया. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे नेतृत्व आणखी बुलंद करताना आपले चाळीसगाव शहर आधुनिक, स्वच्छ, सुंदर आणि प्रगतीने समृद्ध करण्याचा निर्धार करूया. चला, एकजुटीने कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, भावनिक न होता, विकासाला स्मरून चाळीसगावला उत्तर महाराष्ट्रातील मॉडर्न सिटी बनवण्यासाठी भरभरून मतदान करूया. चाळीसगाव आता थांबणार नाही, विकासापासून मागे हटणार नाही. आपले शहर आधुनिक, स्वच्छ, सुशोभित आणि समृद्ध बनवण्याचा संकल्प आपण सर्वांनी एकत्र येऊन पूर्ण करूया. चला, निर्धार करूया, विश्वासाने साथ द्या, विकासासाठी मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चाळीसगाव.